हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि सगळ्यांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. आणि आज पहिला गुरुवार आहे, म्हणजे महालक्ष्मी व्रताचा मार्गशीर्ष महिन्यातला. तर त्या दिवशीचा हा व्हिडिओ बनवलेला आहे मी. पूजा वगैरे करताना व्हिडिओ घेता आला नाही, कारण नंतर मग बरीच धावपळ झाली आणि मग मला प्रत्येक वेळी कॅमेरा सेट करणं जमत नाही आणि मग चिडचिड होते. त्यामुळं म्हटलं पूजा झाल्यानंतर तुम्हाला दाखवावी. तर मी शेवटला फक्त शॉर्ट व्हिडिओसाठी एक व्हिडिओ बनवला होता, तीच फक्त पूजेचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि हो, यावेळी पूजा मी खूप साध्या पद्धतीने केलेली आहे, कारण माझं जे काही पूजेचं सामान आहे ते सगळं मुंबईला होतं आणि इथं पहिला कोणी पूजा एवढं करत नव्हतं इकडं गावी. तर प्रत्येक वेळी मी मुंबईलाच असायचे, त्यामुळे इथं ह्या वर्षी पूजा करायच्या वेळी मला जसं हवं तसं सामान भेटलं नाही. म्हटलं चला पुढच्या वेळी येताना घेऊन येऊ, म्हणजे शेवटचे दोन गुरुवार छान होतील. कारण आता मी पंधरा दिवसानंतर जाणार आहे गावाकडं, सॉरी मुंबईला जाणार आहे. मग येताना मी सगळं देवीचं सामान घेऊन येईल, मग छान अशी पूजा मला मांडता येईल. मग म्हटलं साधी आपली नेहमीसारखी पूजा मांडावी म्हणून तशी मांडलेली आहे. इथं आज उपवास आहे माझा, त्यामुळं मी साबुदाण्याची खिचडी करते, कारण उपाशी राहून फळं वगैरे खाऊन मला उपवास होत नाहीत. फक्त फक्त नवरात्रीचे नऊ दिवस माझ्याकडून प्रॉपर उपवास होतात. कसे होतात आईच माझ्या माझ्याकडून करून घेत असेल कदाचित. त्यामुळे मी फळंसुद्धा पहिले दोन दिवस खाते, नंतर मी फळंसुद्धा खात नाही, फक्त चहावरतीच असते. मला ते नऊ दिवस कसेही जातात माझे, पण इतर वेळचे गुरुवार वगैरे जे मी उपवास धरते ते मला काहीही न खाता पिता कधीच होत नाहीत. त्यामुळं मग मी असं ठरव म्हणजे मी असं करते की ज्या दिवशी माझा उपवास असतो आठवड्यातून एक दिवस गुरुवारचा किंवा संकष्टीचा वगैरे ज्यावेळी उपवास असतो त्यावेळी मग मी सकाळीच माझी सगळी कामं आवरली की दहा अकरा वाजता साबुदाण्याची खिचडी थोडीशी खाऊन घेते. मग मला नंतर काय भूक लागत नाही. नंतर मग भूक लागली तर मी मग केळी वगैरे किंवा जे फळ असेल ते किंवा मग चहावरती मला चालतं, पण एक वेळा तरी मला पोटभर काहीतरी खायला लागतंच. आणि मग तसं नाही केलं तर मग बी पीसुद्धा लो होतो माझा. यावेळी नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये सुद्धा माझे बी पी लोचा खूप प्रॉब्लेम झालेला, पण मी खूपच हे केलं होतं, म्हणजे नाहीच मीठ खायचं नाही किंवा काहीच करून खायचं नाही असं ठरवलेलं. त्यामुळे मी ते अंगावर काढलेलं आणि नंतर मला बराच त्रास झाला त्यामुळं.
चल म्हणून ए म्हणे चल चल ग.
तर असो, ते सगळं जाऊ दे आता. तर इथं पपई काढत होते, हे नाश्ता वगैरे सगळं झालेलं आहे, सगळं बाहेरचं झाडून घर झाडून सगळी कामं झालेत. फक्त आता मला स्वयंपाक करून भांडी घासायची आहेत तेवढंच. मी इथं पपई काढत होते, म्हटलं चला त्यांना मदत करूया. ते दोघंजण पपई काढत होते आणि मी घरात आणून ठेवत होती. त्यानंतर मग मनीषी थोडा वेळ खेळले, तिच्याशी खेळल्यावर थोडंसं छान वाटतं आणि पुन्हा तरतरी येते कामाला मणिमावशी खेळल्यानंतर. म्हटलं चला आता दुपारचे जेवण बनवून घ्यावं पटकन. इथं साडेदहा वाजले होते, आज थोडं उशिराच झाला होता, कारण नाश्ता उशिरा केला होता, त्यामुळे जेवणही उशिराच होणार होतं.
तर दुपारच्या जेवणामध्ये आज भाजी म्हणून मी टोमॅटोचं झिरकं बनवते आहे. तर ते कसं बनवले तुम्हाला सांगते. दोन मोठी म्हणजे एक वाटीभर मी शेंगदाणे घेतले होते, कच्चे शेंगदाणे. त्याच्यामध्ये सात आठ हिरव्या मिरच्या आणि एक वीस पंचवीस पाकळ्या लसूण, म्हणजे लसूण थोडा जास्त टाकायचं, छान लागतं. हिरवी कोथिंबीर हे मिक्सरला बारीक करून घेतलं. नंतर कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं, जिरा मोहरीचा तडका दिला, कढीपत्ताही टाकू शकताय, माझ्याकडे नव्हता म्हणजे बाहेरचा आणला नाही म्हणून मी टाकायला नाही. त्यानंतर मग ते आपण जे मिक्सरला वाटून घेतलं होतं शेंगदाण्याचं ते टाकायचं. त्याच्यामध्ये तुम्हाला जे मसाले टाकायचे ते टाकायचे, हळद, धणा पावडर, जिरा पावडर, थोडंसं लाल तिखट मी टाकते, थोडासा गरम मसाला टाकते आणि त्यानंतर मग चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं. शिजल्यानंतर आपल्याला हवं तसं घट्ट पातळ पाणी ओतायचं. पाण्याला एक उकळी आली की त्याच्यामध्ये मग दोन तीन लाल भडक असे टोमॅटो चिरून टाकायचे आणि मग टोमॅटो शिजेपर्यंत गॅसवर ठेवायचं. टोमॅटो शिजले की बंद करायचं गॅस. आणि गरम गरम बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर चुरून खायला खूप भारी लागतं हे टोमॅटोचं झिरकं. तर तर यातलं मी थोडंसं उरलं ज्यावेळी दुपारी सगळ्यांचं जेवण झालं तेव्हा मी माझ्यासाठी ठेवलं होतं, मी दुसऱ्या दिवशी खाल्लं, कारण मी उपवास उपवास असतो त्या दिवशी तिखट संध्याकाळी काय जास्त खात नाही. मग हे तिखट झालं होतं असं हो म्हणाले. मग म्हटलं जे उरलं आहे थोडंसं वाटीभर ते मी संध्याकाळसाठी दुसऱ्या दिवशी सकाळी खाल्लं आणि खरंच खूप भारी लागत होतं. मी भाकरीसोबतच खाल्लेलं आणि छान लागतं, तुम्ही पण नक्की ट्राय करा. फक्त गरम गरम खायचं, खूप भारी लागतं ते. त्यानंतर मग मी झिरकं फोडणी घालून झाल्यानंतर पीठ बीठ मळून ठेवलं आणि मग सगळी भांडी गोळा केली, किचन कट्टा स्वच्छ केला आणि मग भांडी सगळी बाहेर नेऊन ठेवली. आता मी तर चपात्या करणार आहे. तर एक दहाच मिनटं फक्त, दहा मिनटं पण नाही, पाच सहा मिनटं फक्त पीठ मुरलं होतं. म्हणजे त्याच्यानंतर ही चपात्या बघा तुम्ही किती छान येत आहेत, कारण हे आमचं घरचे गहू आहेत. गेल्या वेळी आम्ही शेतामध्ये जे गहू लावलेलं ते आता वर्षभर आम्ही हेच खातो आहे आणि आमच्या शेतातले हे गहू खूप छान आहेत, एकदम मऊसूद चपात्या होतात. कधी कधी पीठ जरी गडबड असेल आणि मळलं लगेच आणि लगेच जरी चपात्या केल्या तरी चपात्या फुगतात आणि खरंच भारी वाटतं. चपाती फुगली की मग आपल्याला पण छान वाटतं, बरं वाटतं आणि खाणाऱ्याला पण छान वाटतं त्याचे पदर सुटलेले बघून. तर चपाती झाल्यानंतर पुन्हा एकदा किचन कट्टा स्वच्छ करून घेतला. आहोंनी मस्त अशी देवपूजा केलेली आणि मी छान रांगोळी घातली होती. तर आमच्या मनीमाऊने ती रांगोळी लगेच विस्कून विस्कटून टाकली, कारण ती अशीच करते, रांगोळी घातली की लगेच येऊन विस्कटते. तसंच तिनं आत्ताही विस्कटलेलं आहेच. तर संध्या संध्याकाळी मस्त अशी पूजा मांडून घेतली, साधीसुधी जे घरात होतं तेच घेऊन, फक्त हार आणि फुलं घेऊन आले होते बाहेर जाऊन. आणि फक्त पंधरा मिनटात मी पूजा मांडून घेतली तरीसुद्धा किती छान वाटत होतं मला. पूजेची मांडणीसुद्धा किती छान झाली बघू शकता. जे होतं जसं होतं तसं छान मांडून घेतली, पू देवपूजा केली होती. आणि पोथी वाचताना अक्षरशः जे पांढरं फूल मी ठेवलेलं आहे पानावरती ते सुद्धा पडलं होतं, आईचा आशीर्वाद.